नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळपासनं भरपूर ताईंच्या कमेंट येत आहेत की उद्या पौर्णिमाचा उपाय सांगितला नाही किंवा उद्या पौर्णिमा आहे, गुरुवार आहे आणि परवा परत शुक्रवार आहे, तर कुंचम कधी भरायचा ते सांगा. तर प्रत्येकाला मेसेज टाकणं शक्य नाही म्हणून आता व्हिडिओ बनवत आहे. हा उपाय खूप छान आहे, तर घरातील सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घराच्या जवळ बाग असेल किंवा जर गुलाबाचे कुठे फुले मिळत असतील तर हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे आवर्जून. आणि जर नाही मिळाले तर काही हरकत नाही, पण आणण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. तर उद्या पौर्णिमाचा जर तुम्ही कुंचम भरला तर शुक्रवारी हा कुंचम तुम्हाला भरायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट शुक आपलं उद्या भरला तर पुढच्या शुक्रवारीच कुंचम भरायचा आहे, म्हणजे स्वच्छ करायचं आहे, घासायचं आहे. आणि तांदूळ जे असतात ते तुम्ही त्याच्यामध्ये डबल डबल जरी टाकले तरी चालते, म्हणजे आज या शुक्रवारी काढून परत तेच तांदूळ जर तुम्ही भरले तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला उपाय काय करायचा आहे ते सांगते. सकाळी लवकर उठून ज्यावेळेस आपण देवपूजा करतो, देवपूजा केल्यानंतर कुंचम आपला काढायचा आहे, स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे, त्याला अभिषेक करायचा आहे. आणि जर सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायणच्या म्हणजे कलसाच्या समोर तुम्हाला हा कुंचम मांडायचा आहे. आणि जर करत नसाल तर तुम्ही तर तुम्ही देवघरामध्येच तुम्हाला हा क कुंचम मांडायचा आहे. आणि प्रत्येकाने एक गुलाबाचं फूल कुंचमच्या समोर व्हायचं आहे. गुलाबाचं फूल तुम्हाला अगोदर तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे, प्रत्येक माणसाने घ्यायचं आहे. जर प्रत्येकाला शक्य होत नसेल तर घरातील मुख्य स्त्रीनं ते फूल म्हणजे जे महिला घरामध्ये असतात त्या महिलेने ते फूल हातामध्ये घ्यायचं आहे, दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. आणि लक्ष्मी मातेच्या समोर बसून अगोदर सगळे विधी करायचे आहेत. असं तांदूळ भरून त्याच्यामध्ये पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये गजरा अर्पण करायचा आहे आणि नंतर महालक्ष्मी स्तोत्र किंवा अष्टक म्हणायचं आहे, आरती करायची आहे आणि मग तुम्हाला हे गुलाबाचं फूल व्हायचं आहे. गुलाबाचं फूल दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि मातेला प्रार्थना करायची आहे, माते तू माझ्या घरामध्ये निरंतर वास करावा आणि माझं जे घर आहे ते या फुलासारखं टवटवीत आणि छान असे सुगंधित जसं हे फूल आहे तसं माझं घरसुद्धा असू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला आणखीन काही जमत असेल तर तुम्ही करू शकता, पण गुलाबाचं फूल हातामध्ये घेऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सगळं तुम्हाला काय मागायचं असेल ते मागायचं आहे आणि हे फूल तुम्हाला लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करायचं आहे. किंवा कुंचमच्या वरती ठेवला तरी चालेल किंवा जी डिश आपण ठेवतो खाली त्या डिशमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण घरातील जर प्रत्येकाने गुलाबाच्या फुलाचा हा उपाय केला तर त्याने बोलायचं आहे की माझं आयुष्य, माझं मन या गुलाबासारखं सुंदर आणि टवटवीत राहू दे, मला माझ्यावर कुठल्याही प्रकारचं संकट, अडीअडचणी ज्या आहेत त्या सगळ्या दूर होऊ दे, अशी फक्त आपल्याला थोडीशी प्रार्थना करायची आहे आणि ते फूल अर्पण करायचं आहे. कुंचमच्या समोर आपल्याला हे फूल ठेवायचं आहे किंवा लक्ष्मी मातेचा फोटो, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा ठेवला तरी चालेल. पण उद्या जो उद्याची जी पौर्णिमा आहे जास्तीत जास्त गुलाबाचे फुलं वाहण्याचा प्रयत्न करा मूर्तीला, फोटोला आणि आपल्या कुंचमला. तर ही होती आपली आजची सेवा. श्री स्वामी समर्थ.